जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव पवले फुलावर पुराचं पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. या मार्गावरील पन्हाळा वारणा ज्योतिबा दालमिया कारखाना कोल्हापूर शिरोली आदी ठिकाणी जाण्यासाठी वाहतूक बंद झाली आहे. तसेच चिखली प्रयाग मंदिरजवळ रस्त्यावर पाणी आल्याने मार्ग बंद झाला. पर्यायी मार्ग म्हणून पडळ येवलूज खुपिरे दोनवडी बलिंगा मार्गे वाहतूक सुरू आहे. कासारी नदी पाणलोट क्षेत्रात गेले चार दिवस धुवाधार पाऊस चालू आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. तसेच शेतकऱ्यांच्या ऊस भात पीक नुकसानाचं नुकसान होत आहे व या पुरामुळे जनावरांच्या वैरणीची टंचाई बसणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी श्री अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
जागे राज सारे अंतरी सुख बोले, सप्तरंगी पाखरू हे इंद्रधनु बन आले.
लाट ही वादळी मोहुनी गाते, ही मिठी लाडकी भोवरा होते.
पडसाद भावनाचे रे बंधना कुणाचे, नाही दिशात कोणी बेथंग प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.